नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सत्या आता घरी आलेले असतानाच तो आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. आता मात्र सत्याच्या डोक्यात असे विचार नुसते भनभन करत असतात. सत्याला सारखं सारखं त्या लहान मुलाचं बोलणं आठवत असतं. दादा प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात नको देऊ रे दादा, मला खूप भीती वाटते, मला जाऊ दे दादा, असे तो मुलगा रडत असतो. हात जोडून सत्याकडे माफी मागत असतो. आता हे सगळे काही क्षण सत्याला आठवत असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण सत्याच्या बालपणी असंच काहीतरी घडलेलं असतं. आता झोपेत सत्याला त्याचा भूतकाळ आठवू लागतो. सत्या लहान असताना असाच एकदा गाडी चालवायला बसला होता. तेव्हा त्याच्याबरोबर एक छोटा मुलगा होता. त्यावर लगेच सत्या त्या मुलाला म्हणू लागतो, हे बघ माझे बाबा ट्रेन चालवतात आणि मला माझ्या बाबांनी ट्रेन चालायची बरं का, त्यामुळे आज मी ही गाडी चालवून बघणारच. तेव्हा लगेच तो छोटा मुलगा म्हणू लागतो, दादा नको रे, मला खूप भीती वाटते, नको चालू तू. त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे घाबरायचं काय त्यात, कशी गाडी चालवायची नाही हे मला चांगलंच माहिती आहे, इकून बैस पटकन. आता सत्याने आपल्या बाजूला त्या छोट्या मुलालाही बसवलेलं असतं आणि सत्याने आता इथे गाडी चालवायला सुरुवात केलेली असते. गाडी तर चालू झालेली असते, पण त्या गाडीचा ब्रेक कसा दाबवायचा, ती गाडी थांबवायची कशी हे काही सत्याला माहिती नसतं. आणि समोरच भरपूर माणसं असतात आणि आता सत्याने ती गाडी त्या माणसांच्या अंगावरती घालताच आता सत्याला जाग येते. तो जोरात ओरडतो, नाही वाचवा मला, मला घेऊन जाऊ नका, मी काहीच केलं नाही, सोडा मला. सत्याला पोलीस घेऊन गेलेले असतात. हे सगळे क्षण आता सत्याला आठवत असतात. तो झोपेतच जोरजोरात ओरडत असतो, किरळत असतो, आरडत असतो. तेवढ्यात आता लगेच धावतच मीरा रूममध्ये येते. आता मीरा बघते तर सत्या खूप घाबरलेला असतो. त्याचे डोळे तर बंदच असतात, म्हणजे तो झोपेत असतो आणि झोपेतच तो जोरजोरात ओरडत असतो, मला सोडा, मला नेऊ नका, मी काय नाही केलं, मला सोडा, असे आता आरडत असतानाच मीरा तर सत्याला उठवण्याचा प्रयत्न करते. अहो काय झालंय तुम्हाला, अहो झोपेत का ओरडताय, उठा बरं तुम्ही, डोळे उघडा, असे म्हणून मीरा तर सत्याचे हात पकडते. पण मात्र सत्या लगेच मीराला धक्का देऊन बाजूला लोटतो आणि मग तो सांगितलं ना मला सोडा, मला धरू नका, मला सोडा ना. आता मीराला काय करावं काही सुचत नाही, कारण सत्या खरंच खूप घाबरलेला असतो, घामाघूम झालेला असतो. तेव्हा लगेच मीरा आता पुन्हा सत्याजवळ येते आणि सत्याच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणू लागते, अहो काय होतंय तुम्हाला, अहो मी तुमची धूमकेतू धूमकेतू, डोळे उघडा बघू. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतू म्हणताच डोळे उघडून बघतो तर खरंच धूमकेतू असते. सत्या मात्र खूपच घाबरलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, कसलं स्वप्न पडलंय का, का असे आरडत होता तुम्ही, काय झालंय? तेव्हा सत्या पटकन आता धूमकेतूला घट्ट अशी मिठी मारतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझा भूतकाळ माझी पाठ सोडायलाच तयार नाही आहे गं धूमकेतू, मला खूप भीती वाटते धूमकेतू, असे म्हणून आता तो रडू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा सगळ्यात आधी तुम्ही शांत व्हा बघू, शांत व्हा, रडू नका आणि मला सांगा बरं असं काय घडलं होतं तुमच्या भूतकाळात, ज्याचा त्रास तुम्हाला अजून होतोय? सांगा बरं. हे बघा, मनात ठेवल्याने आणखी जखम वाढते, त्यामुळे प्लीज मला सांगा आणि तुमच्या मनातलं दुखणं कमी करा. सत्या मात्र लगेच मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या विचारांच्या गोंधळात तर मी खूप काही बोलून गेलो. नाही नाही नाही, माझ्या भूतकाळाबद्दल मी धूमकेतूला काय बी नाही सांगणार. तेव्हा लगेच आता हॉलमध्ये सुधाकर भाऊ सत्यजित आणि मीराला जोरजोरात आवाज देत असतात. त्याच वेळेस आता बापाचा आवाज येतात सत्या डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कुठे काय? काहीच नाही, मी आलोच, बाप काय म्हणतो ना ते बघून आलो. आता सत्या इकडे हॉलमध्ये आलेला असतो. तेव्हा मीरा लगेच मनाशीच म्हणू लागते, यांना खूप टेन्शन आलंय, घराचं टेन्शन, यांच्या भूतकाळाचं टेन्शन, खरंच यांनी खूप टेन्शन घेतलंय. पण काय घडलं असेल यांच्या भूतकाळात याची भीती यांना अजून वाटते, याचा विचार आता मीरा करू लागते. मीराही आता इकडे हॉलमध्ये आलेली असते. आता सुधाकर भाऊंना मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, ते खूपच भडकलेले असतात. तेवढ्यात पाठीमागनं सत्या येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे काय झालं, कशासाठी आवाज येतोय? तेवढ्यात मीराही आलेली असते. त्यावर मीरा बाबांना विचारू लागते, बाबा अहो तुम्हाला काही हवं होतं का? मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हवंय ना, मला खरं खरं उत्तर हवंय. सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्यावर सुधाकर भाऊ विचारू लागतात, मीरा मी ऐकलंय ते खरंय, आता सुजित कुमारला उद्याचा हप्ता नकोय, तर त्याला एक रकमी त्याचे पैसे हवेत, ते पण व्याजासकट. हा मी ऐकलेलं खरं आहे ना मीरा? आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, हे बघ बाप, म्हणजे मला काय म्हणायचंय तू ऐकून घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता सारवा सारव करणं बंद कर, परिस्थिती काय आहे ना हे मी चांगलंच ओळखलंय. त्यामुळे सत्यजित खरंच सांग ना, आपलं हे घर जाणार आहे का रे? खरंच हे घर सोडावं लागणार आहे आपल्याला? सत्यजित सांगणार आहे, या घरात माझ्या खरंच खूप आठवणी आहे रे, हे घर मी नाही सोडू शकत, हे माझं घर आहे, माझ्या आठवणींचं मंदिर आहे, हे घर जर सुटलं तर मी जगू शकत नाही सत्यजित. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तू टेन्शन घेऊ नको आणि तू विचार करणं बंद कर बरं, असं काही बी होणार नाही, तू टेन्शन घेणं बंद कर. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित कसं टेन्शन घेऊ नको, अरे उद्या आपल्या घराचा लिलाव करणार आहे तो सुजित कुमार, म्हणजे हे घर आपल्या घरात हातनं जाणारच ना सत्यजित. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप, तुझा या सत्यावरती विश्वास आहे ना, मग हा सत्या असं काय बी होऊ देणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला या परिस्थितीचा त्रास नाही होत रे, मला जी खोटी आशा धरून मी चाललोय ना त्या आशेचाच त्रास होतोय, नाही राहू शकत रे सत्यजित मी या घराशिवाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही नक्कीच काही ना काही मार्ग काढू, आपल्या घराचा लिलाव नाही होणार बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं आता आपल्या हातात काहीच राहिलं नाही, कसं शक्य हे, आता एक रकमी त्या सुजित कुमारला एवढे पैसे कुठनं आणून देणार आपण, त्यामुळे आपलं हे घर आपल्या हातनं जाणारच, असे म्हणून सुधाकर भाऊ रडू लागतात. आता मात्र सत्याला आपल्या बापाची अशी परिस्थिती बघवत नाही. सत्या आता लगेच रागातच रडतच तिथनं बाहेर निघून जातो. मीरा मात्र आता सुधाकर भाऊंना समजवण्याचा प्रयत्न करत असते, बाबा तुम्ही शांत व्हा बघू. हे बघा, तुम्ही असे हतबल होऊन जाऊ नका. आपणच जर हार मानली तर कसं होणार? हे बघा, देव नक्कीच आपल्या मदतीला धावून येईल आणि असं काहीतरी करेल ज्यामुळे आपलं घर आपल्याजवळच राहील. नाही जाणार आपलं घर कुठेही बाबा, देवावरती विश्वास ठेवा, असे मीरा आता सुधाकर भाऊंना समजून सांगू लागते. त्याच वेळेस सत्या इकडे बाहेर आलेला असतो. सत्याला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आज पहिल्यांदा त्याने बापाला एवढं हारलेलं आणि रडताना बघितलेलं असतं. तेव्हा सत्या आता स्वतःशीच बडबड करू लागतो आणि म्हणू लागतो, आधीच डोक्यात इतके विचार झालेत ना, त्यात आता उद्या घराचा लिलाव कसं होणार आहे, कसं वाचवणार आहे मी आपलं घर? नाही नाही, माझा बाप ह्या घराशिवाय नाही राहू शकत, त्यामुळे या घराचा लिलाव व्हायला नाही पाहिजे. आता त्याला सुधाकर भाऊंचं काही बोलणं आठवत असतं. तेवढ्यात लगेच त्या छोट्या मुलाकडनं जो ॲक्सिडेंट झालेला असतो त्याच्या बाबांचा फोन आलेला असतो. आता मात्र सत्या लगेच तो नंबर बघून आता चकित होतो. आता यांनी का फोन केलाय मला? तेव्हा सत्या पटकन फोन उचलतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, मग काय विचार केलाय तू? तू तयार आहेस ना 15 दिवसांसाठी आत जाण्यासाठी? सत्या मात्र एकही शब्द न बोलता शांतपणे सुन्न झालेला असतो. तेव्हा लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, अरे मी काय विचारतोय, अरे सांग ना, तू माझी मदत करायला तयार आहे ना? हे बघ, तुला हवा तेवढा पैसा द्यायला तयार आहे मी. मी तुझी विचारपूस केली, तुझी सगळी माहिती काढली, उद्या तुझ्या घराचा लिलाव होणार आहे म्हणे, तुलाही पैशांची गरज आहे ना? हे बघ, जर तू माझ्या मदतीला धावून आला तर मी तुझ्या मदतीला धावून येईन. फक्त 15 दिवसांचा प्रश्न आहे, माझ्या मुलाच्या करिअरसाठी रे, माझ्या मुलाच्या करिअरसाठी तू 15 दिवस आतमध्ये जा, मी तुझं घर वाचवेल, उद्या तुझ्या घराचा लिलाव होऊच देणार नाही आणि तुला हवा तेवढा पैसाही देईल. सत्या मात्र गुपचूप बसलेला असतो. तो शांतपणे हे सगळं ऐकत असतो. काय उत्तर द्यावं त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, तू ऐकतोयस ना, मी बोलतोय ते ऐकतोय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो साहेब, ऐकतोय ना मी. त्यावर लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, हे बघ, तुला वाटत असेल की माझ्याकडे खूप पैसा आहे आणि पैशासाठी मी हे सगळं करतोय, नाही रे, मी एक माणुसकी म्हणून तुझी मदत करतोय, कारण तुलाही पैशांची गरज आहे ना. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तूही माणुसकी म्हणूनच माझी मदत कर, कारण माझ्या मुलाच्या करिअरचा प्रश्न आहे रे, त्याचं आयुष्य बरबाद होऊ नये म्हणून मला हे सगळं करायचं आहे. त्यामुळे फक्त 15 दिवसांचा प्रश्न आहे. तू 15 दिवस स्वतःवरती सगळा गुन्हा कबूल करून घे आणि आतमध्ये जा, आणि मग मी तुला सोडवण्याचा प्रयत्न करेल, तुला नक्की बाहेर काढेल, तू टेन्शन घेऊ नको आणि तुझे जे काही प्रॉब्लेम असतील ते मी नक्की सॉल्व्ह करेल. तू तयार आहेस ना मग? आता मात्र सत्याला लगेच काय उत्तर द्यावं, काय बोलावं काही सुचत नसतं. आता तो भांबावून गेलेला असतो. त्यावर लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, सत्यजीत तू ऐकतोय ना? अरे मी काय विचारतोय, अरे तुला पैशांची गरज आहे ना, मग तुझं घरही वाचेल आणि सगळे प्रॉब्लेम सुटतील. प्लीज माझी मदत कर सत्यजीत, जाशील ना 15 दिवस आतमध्ये? आता त्याच वेळेस सत्याला सुधाकर भाऊंचं म्हणजे आपल्या बापाचं बोलणं आठवतं. सत्यजीत मला हे घर हवंय रे, मी नाही जगू शकत या घराशिवाय, असे म्हणत आता त्याचे बाप म्हणजे सुधाकर भाऊ रडत असतात. हे सगळं आता क्षण आठवतात सत्याला वाटतं की आपण हे काम घ्यायला पाहिजे, आपण 15 दिवस आतमध्ये जायला पाहिजे, आपलं घर वाचेल. तेवढ्यात आता सत्याला आठवतं की धूमकेतूने तिच्या दादांची चैन, तिचे सोन्याचे समदे दागिने आता या घरासाठी गहाण ठेवायला घेतलेले असतात. जर आपण या माणसाची मदत केली तर आपलं घर वाचेल, धूमकेतूचे दागिने वाचेल, सगळं काही ठीक होईल असा विचार आता सत्या करू लागतो. त्याच वेळेस आता सत्याला त्या मुलाचं बोलणं आठवतं, दादा प्लीज मला माफ कर, मला जाऊ दे ना, मला पोलिसांच्या ताब्यात नको देऊ रे. आता सत्याला मात्र त्या मुलाची मदत करायची असते, कारण सत्याच्या लहानपणी असंच घडलेलं असतं, त्यामुळे सत्याच्या आयुष्याची वाट लागलेली असते. त्याचं तेव्हापासून नावच पनोती पडलेलं असतं आणि त्यामुळे सत्याला त्या मुलाला बर्बाद होऊ द्यायचं नसतं. तेव्हा लगेच तो मुलाचा बाप म्हणू लागतो, सत्यजित ऐकतोय ना तू? अरे तू तयार आहे ना उद्या पोलीस स्टेशनमध्ये जायला? घेशील ना तुझ्या अंगावरती सगळे गुन्हे? सांग ना सत्यजित. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब मला हे काम पैशासाठी नाही करायचं हो, मला पैशांची गरज आहे खरी, पण हे सगळं मी तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी करतोय. कारण एका लहान मुलाच्या भविष्यात जर असं काही घडलं ना तर त्या मुलाच्या आयुष्याची वाट लागून जाते. त्यामुळे फक्त तुमच्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी मी हे सगळं करतोय, त्याच्या भविष्यासाठी करतोय. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो ना सत्यजित, तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही, पण तू टेन्शन घेऊ नको, मी 15 दिवसातच तुला जेलमधनं बाहेर काढेल, पण हो यामुळे तुझं घर नक्की वाचेल, उद्या तुझ्या घराचा लिलाव होणार नाही बरं का, मग जाशील ना तू सकाळी सकाळी पोलीस स्टेशनला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो साहेब मी नक्की जाईल, असे म्हणून सत्या आता फोन ठेवतो. आता मात्र सत्याने होकार दिलेला असतो. तेव्हा आता इकडे रूममध्ये मीरा मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण आज पहिल्यांदाच बाबांना एवढं भडकलेलं आणि एवढं हतबल झालेलं बघितलेलं असतं. बाबांना खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, त्यांचं मन खूप असं दुखवल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, एवढं असं हारलेलं मी बाबांना पहिल्यांदा बघितलंय, काही करून हे घर वाचवावं लागेल, नाहीतर बाबांची परिस्थिती काय होईल सांगता येत नाही. याचा विचार आता मीरा करत असतानाच रूममध्ये सत्या येतो. आता सत्या मात्र आपले डोळे वगैरे पुसून हसतच रूममध्ये येतो आणि म्हणतो, धूमकेतू अगं मला एक काम मिळालंय आणि आपलं घर वाचेल अशी पैशांची व्यवस्थाही झाली आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय असं अचानक कुठनं पैसे आले तुमच्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला एक माणूस भेटलाय आणि तो माणूस मला लोन द्यायला तयार आहे, आपल्या घराचे समदे पैसे फेडायला तयार आहे, पण फक्त 15 दिवस सलग गाडी चालवायची आहे. त्याला ना खूप लांब लांब अशा मीटिंगसाठी सलग मीटिंग आहेत, 15 दिवस मीटिंगसाठी जायचे आणि त्याला ड्रायव्हरच मिळत नव्हता.
चांगला ड्रायव्हर होता ना त्याला, म्हणून त्याला ड्रायव्हर मिळत नव्हता आणि त्याला मी भेटलो आणि म्हणून तर त्याने मला एवढं लोन दिलं आहे, म्हणजे आपल्या घराचा प्रॉब्लेम सुटला धूमकेतू. आता मीरालाही आनंद होतो, पण मीराच्या डोक्यात प्रश्न येतात, अरे बापरे, असा कोण माणूस असेल? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण तो माणूस कोण आहे, काय करतो, याची काही विचारपूस केली का? आणि अशा अनोळखी माणसाला एवढं कसं लोन द्यायला तयार झाला तो? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, त्या माणसाकडे बक्कळ पैसा आहे आणि पैशावाल्या लोकांना काय गं कामाशी मतलब असतं. वेळेवरती एखादा माणूस भेटला की ते लगेच पैसे देतात आणि त्यातले त्यात त्याला माणूसच भेटत नव्हता आणि माझ्यासारखा एवढा पक्का ड्रायव्हर भेटला ना, तो खूप खुश झाला आणि म्हणूनच मला लोन द्यायला तयार झाला धूमकेतू. पण 15 दिवसांचा प्रश्न आहे धूमकेतू, मला सलग गाडी चालवायची, मला उद्या सकाळीच निघावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अहो पण तुम्हाला जमेल का 15 दिवस रात्रंदिवस गाडी चालवायची, जमेल का तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, आपल्या या घरासाठी मी नक्की जमवून घेईन, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मग तर खरंच खूप भारी झालं, आपलं घर नक्की वाचेल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, उद्या आपल्या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, बरं धूमकेतू, मला लवकर निघावं लागेल, चल मी ना आता आराम करतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो तुम्ही आराम करा, मी तुमची बॅग भरायला घेते. असे म्हणून आता मीरा लगेच कपाट उघडते आणि सत्याचे सगळे कपडे काढून आता घड्या घालून बॅगमध्ये ठेवत असते. आता मात्र धूमकेतूची ही तयारी बघून सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण सत्याने तिला आता सगळं काही खोटं सांगितलेलं असतं ना. सत्या आता तिथेच कॉटवरती बसून धूमकेतूकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस मीराला आठवतं, यांना सलग 15 दिवस बाहेर जायचे ना, यांच्यासाठी काहीतरी बाहेर खाण्यासाठी बनवून द्यायला पाहिजे. असे म्हणून मीरा किचनमध्ये येते. आता किचनमध्ये गॅस चालू करून मीराने आता शेंगदाणे भाजलेले असतात, त्याची चटणी, मिरची वगैरे असे खूप पदार्थ बनवलेले असतात. आता हे सगळं बनवत असताना सत्या रूममधनं बाहेर किचनमध्ये येतो आणि खिडकीतनं डोकावून बघत असतो. खरंच धूमकेतूने सत्याला बाहेर जायचं म्हणून खूप सारी तयारी केलेली असते. सत्याला खूप वाईट वाटतं, तो आता रडत असतो, धूमकेतूकडे बघत असतो. आता तो पटकन रूममध्ये येऊन झोपण्याचं नाटक करतो. त्याच वेळेस आता सगळे डबे पॅक करून इकडे मीरा बॅगमध्ये ठेवते. आता सत्याची बॅग मीराने अगदी व्यवस्थित भरलेली असते, कारण सत्याला कामाला जायचे ना असं तिला सांगितलेलं असतं. पण मात्र सत्या इथे खोटं झोपण्याचं नाटक करत असतो आणि हळू डोळे उघडून आता धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याजवळ येते आणि सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, खरंच तुम्ही माणूस म्हणून, नवरा म्हणून आणि एक मुलगा म्हणून खरंच खूप चांगले आहात, खरंच खूप चांगले आहात. तुम्ही हे घर वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचा विचार न करता 15 दिवस रात्रंदिवस गाडी चालवायची ठरवली, फक्त हे घर वाचवण्यासाठी ना. किती करता तुम्ही आपल्या घरासाठी, खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो. पण हो, या 15 दिवसात तुम्हाला सलग गाडी चालवायची हा, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्याल ना नक्की? असे म्हणून मीरा आता रडू लागते आणि सत्याचा हात खाली ठेवताच आता सत्याच्या तोंडावर ना असं प्रेमाने हात फिरवते. सत्याला मात्र खूपच रडू आलेलं असतं. सत्या पटकन आता आपलं तोंड इकडे बाजूला फिरवतो आणि आता सत्याच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी आलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोललो धूमकेतू, मी कामावरती नाही चाललो गं धूमकेतू, पण हे सगळं मी आपलं घर वाचवण्यासाठी आणि त्या मुलाचं भविष्य वाचवण्यासाठी करतोय धूमकेतू, कारण माझ्या बालपणी जे घडलं ते मी अजून विसरू शकलो नाही, म्हणून मला त्या मुलाचं आयुष्य खराब होऊ द्यायचं नाही धूमकेतू, असा विचार आता सत्या करत असतो. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे निरूपा, पंकज आणि देविका मात्र खूपच खुश झालेले असतात, कारण आता फक्त आजच्या दिवसांचा प्रश्न आणि मग आपण नवीन घरात जाणार असे म्हणून ते तिघेही आता खूपच असे प्लॅनिंग करत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज आपण आपल्या नवीन फ्लॅटमध्ये ना असा तो मधोमध लॅम्प लावू, असा सुंदर दिसेल ना, कसला भारी दिसेल. तेव्हा पंकज लागतो, हो मम्मा सगळं काही होणार आहे, आता फक्त एका दिवसाचा प्रश्न, उद्या आपण नवीन फ्लॅटमध्ये गेलोच म्हणून समज, असे म्हणून तिघेही हसत असतात. तेवढ्यात आता रूममधनं सत्या बॅग घेऊन निघालेला असतो. आता पटकन धूमकेतू किचनमध्ये दही साखर घेऊन येते आणि मग तेव्हा थांबा, हे बघा दही साखर घेऊन जा, तुम्ही कामासाठी निघालायत ना. आता मात्र लगेच निरूपा, पंकज आणि देविका तिघेही सत्या आणि मीराकडे बघू लागतात. मीरा आता पटकन सत्याच्या हातावरती दही साखर देते. सत्या आता खातो आणि हसतच म्हणू लागतो, धूमकेतू बरं झालं तू दही साखर दिली, आता मी निघू. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघ बघ देविका, अगं यांच्याकडे रस्त्यावरती चालले म्हणजे रस्त्यावरती भिकाऱ्यासारखे निघालेले असतानाही दही साखर द्यायची सवय आहे की काय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही हो आई, कसं आहे ना, आता शेवटची फुक्कटची दही साखर खाऊन घ्यावी म्हणून बॅग भरायची आणि कुठेतरी निघाल्याचं नाटक करायचं, हो की नाही, असे म्हणून आता पंकज लगेच हसू लागतो. तिघेही हसत असतात. सत्या मीरा त्या दोघांकडे बघत असतात, पण मात्र सत्या मात्र हतबल झालेला असतो. तो काही न बोलता शांतपणे उभा असतो. तर आता लगेच पाठीमागनं सुधाकर भाऊ येतात. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, काय चालू आहे तुम्हा तिघांचं? त्याच वेळेस आता निरूपा सत्याला म्हणत असते, सत्यजीत म्हणजेच हा पनोती आणि ही डबल पनोती फक्त आजच्या दिवस आपल्याला सोसून घ्यावे लागेल. पंकज, देविका, उद्यापासनं यांचा आपल्या घरातनं पत्ता कट होणार, मग फक्त आपणच नवीन घरात जाणार आणि हे लोक रस्त्यावर येणार. तेव्हा पंकज लागतो, अगो मम्मा, मग यांच्यासाठी ना एखाद्या दुकानाची पायरीच उशी असणार आणि मग हे फाटलेलं मस्त आकाश तेच त्यांचं घर असणार, हो की नाही, आणि ते असे फुटपाथवरती पडणार. खरंच मम्मा कसं वाटतंय ना विचार करून, अरे बापरे हे लोक रस्त्यावर येणार, असे म्हणून आता तिघेही हसत असतात. तेवढ्यात सुधाकर भाऊ ओरडतात आणि म्हणू लागतात, काय चालू आहे तुम्हा लोकांचं, अरे लाजा वाटायला पाहिजे, घर विकून तुम्ही स्वप्न बघताय, तुम्हाला काहीच वाटत नाहीये. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघतात आणि म्हणतात, अरे सत्यजित तू कुठे निघाला बॅग घेऊन? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप अरे मला ना 15 दिवसांसाठी एक काम मिळाले, त्या कामासाठी मला निघावं लागेल.
तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अरे सत्यजित, पण तू गेल्यानंतर उद्या घराच्या लिलावाचं काय होणार? अरे हा लिलाव कोण थांबवणार सत्यजित? आपलं घर कसं वाचणार? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, उद्या आपल्या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच निरूपाला तर धक्काच बसतो. निरूपा म्हणू लागते, ए पनोती, उगाच काय बोलतोय, घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. आता मात्र तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे आता सत्या स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. आता तिथे इन्स्पेक्टर साहेब बसलेले असतात. तेव्हा सत्या त्यांना म्हणू लागतो, साहेब काल नवरंग चौकात एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला, एका गाडीने त्या माणसाला उडवलं आणि त्या माणसाचा मृत्यू झाला. ती गाडी चालवायला मीच होतो साहेब, हा सगळा गुन्हा मी केलाय, त्यामुळे मी सिलेंडर करायला आलोय, मी माझे सगळे गुन्हे कबूल करतोय. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, खरंच तू स्वतःच्या तोंडून तुझे सगळे गुन्हे कबूल करतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब, मला शिक्षा करा, मी खरंच मोठा गुन्हा केलाय, माझ्या गाडीमुळे त्या माणसाचा जीव गेलाय. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब सत्याला अटक करणार आणि या सगळ्यात आता सत्या अडकताच आता मीरा सत्याच्या मदतीला कशी धावून येणार आणि सत्याला जेलमधून बाहेर काढून आपलं घर कसं वाचवणार आणि सुजित कुमारला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.